नमस्कार. तर आजचा ब्लॉग सुरू होत आहे आपल्या देवपूजेपासून. तर सकाळची देवपूजा वगैरे झालेला आहे, स्वयंपाक पण आवरलेला आहे आणि मी काय स्वयंपाक केला तो नंतर तुमच्याबरोबर शेअर करतेच. पण मी आता काय करणार आहे, राहिलेली जी कामं आहेत म्हणजे कपडे वगैरे तर ते आवरते. आणि ज्या मागच्या वेळेस मी आजींची मुलाखत घेतलेली तर त्या आजींना घेऊन मी जाणार आहे म्हणजे इथं शेडमध्ये आपल्या रायबाला बघायला. तर त्यांना रायबाला बघायचं आहे, मग मी आणि आजी जाऊन रायबा बघून येतो. आणि मी आता निघाले आजीसनी घेऊन आपल्या रायबाजवळ. तर चला जाऊया आपण रायबाजवळ. तर चला आता दुपारची वेळ आहे आणि समोरच्या आजीसनी मी घेऊन निघाले आता रायबाजवळ. पाऊस पडायला म्हणजे येतोय जातोय येतोय जातोय, म्हणलं आता थोडासा पाऊस कमी आलाय तोपर्यंत जाऊन येऊया म्हणून आता मी आणि आजी निघाले. राजा काय, आणि राजा विसरलेला नाही ओळख. चला चल, मी ना आत्ता चपाती आणली. ही आमचं पहिलं कुत्रा आहे हो वस्तीवरच, ही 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 हा. आणि तिकडे हाय चिकू बसलाय शेडमध्ये. आज चिकू दाखवता आला नाही आपल्या युट्यूब फॅमिलीला कारण बसलाय शेडमध्ये. चला आता जाऊया, चिकूला भेटूया, रायबाला भेटूया, ह्यांचं काय काम चाललंय बघूया आणि भारतची तब्येत कशी आहे ती पण बघूया. आणि म्हणजे कालच्या व्हिडिओ टाकलेले की बाजी मैदानात जाणार आहे, तर बाजी दोन तारखेला मैदानात जाणार आहे म्हणजे आज. आणि नक्कीच तुम्हाला गट वगैरे सांगतो किती गट नंबर आहे काय आहे. तर एकदम शिस्तीत चालायला लागते. आजी त्या तिकडं आणि पुढं. तर आता मी हळूहळू चालत जाते आणि तिथं जाऊन तुम्हाला तिथं काय अपडेट आहे ते शेअर करते. त्यांचं इथं काय तर काम चालू आहे आणि असं माहीत नाही मी आल्या. ओ आहो, काय चाललंय? बर बर या. चला तर आजीबाई आणि मी पोचलो. वैरण आणायला लागली ती आजी शिस्तीत या, सगळी चिकचिक झालेली. इथं आहे ही आम या या शिस्तीत या. दहा देऊ काय?
मुरुम नाही टाकायचं.
होय मुरुम आता काय धरते.
धरती.
हा
शेरडं पण आहे की तुझी?
सगळं आहे. ह्या दोन दिवशी गया.
हां हां मग अशा चांगलीच आहे.
ह्यो ब्रह्मा बैल आहे.
हं. होय.
उटी आहे का उटी म्हैसूर तिकंड आणलाय.
हं. होय.
हो. आणि इकडं आहे लक्ष्मी, म्हणजे ही पण एक गायच आहे आता, याला झाल्या कधी पण येईल. तर ही दिली आपल्याला गाब गय आत्ता.
होय. हं, हं, हं.
आणि ह्यो बघा टिक्कू आलं की वरडत येतो. आणि ह्यो बघा रायबा.
शेवली.
हा इथं रायबा.
हा.
रायबा तुला बघायला ते आजी, आजींचं नातू तुला बघतेत.
काय रे, काय तुला मी बघाय आले बाळा. हं?
<laughs> कसा बघा की लगेच वळवळायला लागला, इकडं ये इकडं ये.
हो तर तर हं. अगं आमच्या मोबाईल हाय राहिलं हं, हाय.
हाय नाही
ते आमच्या ना लेकाला पण नाद आहे अगं.
हाय ना.
बैल पळवायचा बघायचा, पण आता नाही जात ते.
आता त्यासनी होत नसेल त्यांच्या कामात ना.
नाही नाही, ते शाळा आणि वैरण अशा दोन कालवड त्या गई आई त्या.
ही कालवडी नाही, ही पण बैलच आहेत सगळी.
होय.
हा आजीसने शिंग दाखवायला लागला. ए खुळ्या, आजी बघायलाच.
चल माग माग चल, माग जा.
हा त्याला एका दाव्यावर बांधलाय नौका.
हम्म, हम्म.
आणि ही इकडं सातारची बैल आहे ती तीन.
हम्म,
एक ह्यो निशांत तिथं बसलाय भारत, आणि तिकडं आहे तो सम्राट. ही आपल्या जवळ आपली दिली ती सांभाळायला.
मग तीच की सांभाळायची की चारायला पैसे देते.
हा आणि ही आपला, तेव आपला, आणि अजून एक आहे तिकडे आपला.
हां.
तुम्हाला येईल का इकडे इकडे याला?
नको नको, राहून दे.
अजून एक बाजी पण आहे.
तिकडं बांधला ये.
हा घोडा घोडा आहे तिकडे एक.
होय.
हो. आणि ही शेरड्या, एक बोकड आहे आणि तीन शेरड्या आहेत. आता ही गाब आहे.
हं,
ही जी आहे ना चित्र्या कलरची, ती गाब आहे.
हं.
बघितला का रायबा?
नाद भरपूर आहे तुला.
कशाचा?
हं, गुरांचा आणि शेरडाचा गायचा.
ती आमच्यात सगळ्यासनीच आहे.
होय.
मला रायबाला आवडतो, मला पण काही नाही म्हणजे ह्यांचं वाटत.
हं. होय.
मी आपली येती त्याला भेटती,
चालतंय.
मी ती त्याला भेटती आणि जाती.
हो.
दिवसात एकदा तरी असतोच माझा हेलपाटा. कधी कधीच कोण बाबा पाहुणं वगैरे आलं, काही जास्तच काम लोड असला तरच माझं येणं होत नाही, पण शक्यतो सारखं येणं असतं.
हं.
तर आता आजींना मी रायबा दाखवलेला आहे. आजींचं नातू बघते. आजी म्हणले आमच्या मोबाईलमध्ये पण हाय हाय रायबा. <laughs> आणि आजी जाणार आहेत आज तीन साडेतीन वाजता, म्हणूनच आम्ही आत्ता आलोय.
अगं बघू की आता गेल्या संध्याकाळी.
आता वाजले दीड. म्हणलं चला जाऊया आजींना दाखवून आणूया रायबा.
गावंदर गावंदर लय वर्षानं गावंदरीला आली.
<laughs> आजीसनी शैलेश मम्मी म्हणले हो गावंदर जवळ आहे.
लग्नाच्या आधी आलेले का?
तर म्हणले हो मला सगळं माहित आहे त्यांची रानं कुठली कुठली.
हं, मला माहिती आहे. सगळी रानं याक आणि याक माहिती आहे.
आम्ही भाजी तोडाय जायचं, मिरच्या तोडाय जायचं. हळदीनी पहिल्या लई मिरच्या असायच्या तिकडं, आणि ती ठिक ठिक मिरच्या तोडायच्या आम्ही.
<laughs> काय हो ऊसात काय चाललंय काम?
बियाला तोडलेलं मरकट
हा, ती राहिलेलं तोडलं सा काय?
ती तोडलेलं नाही, तिने तोडून टाकले खाली. ती गोळा आपण करायचं असते,
ती मिरका टाकते तीच देत
हो,
आपण आणायचं असते आणि
नाही ती बारावडीची.
मग आता चला की घरी.
आपण जनावरांनी घालायचं असते.
होय काय, मग चला की आता जेवाय.
आता उद्या अड्ड्याला जायचं आहे म्हणून ही तयारी चालली आहे सगळी.
मग आता कधी येतंय घरी जेवायला?
आणि झाले गंमत एक गंमत नाही काय, साडेसाती मागे लागले काय कळेना.
हा, काय झालं?
बाबरे आजारी पडलाय तिकडे.
काय सांगताय? अरे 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 अरे,
आजारी म्हणजे पोटाशी गेलं.
आणि पोटात पोटात शिंगेले शिरतीन वाचला या, पण अजून घरात त्याला उठायना आणि बसायना झालं.
आता
होय
हो हो,
पोटाशी गेलं म्हणलं काय.
काय ग बाई,
लय भलता बैल. आणि ती ब पुण्याची मुंबईचीच बैल आहे ती त्यांची. आता घरात दोन आहे ती.
काय करायचं?
तर बाबरे शेट म्हणजे फोन आलेला मेडिकलमध्ये निघालो, किरकोळ आहे तरी पण बघू.
हा,
मी माझा मोबाईल झाला स्विच ऑफ, भैयाला फोन आलेला, मी मोबाईल दिला चार्जिंगसाठी दिला.
तुमचा मोबाईल माझ्या हातात आहे, कारण त्यांच्याकडे पिन नाही, सी पिन, चार्जिंगला पिनच नाही.
चार्जिंग तर झालाय थोडं. आज अगं बघ घरात दिलेला नव्ह का?
नाही, त्यांनी आणून दिला आता, तिथं येऊन उभा राहिलं होतं.
काय लावायचं?
झालाय का नाही भारत बरा?
अरे कसं पण टाकू नको मोठा भाऊ, परत आपल्याला तेच की कुट्टी करताना अवघड होतंय.
कुठे करायची ह्याच्यात?
होय,
जरा जरा अलीकडे उडे
भारत बरा झालाय का नाही?
दार लावा येणार नाही. झालाय बारा बाराच बारा काय ना बघा तर शिंग घोळणार आहे तिथे.
बेंद्राच्या आधीची.
हा हा
आणि त्याच्यावर मला करा फोन.
घ्या की नंबर
भैया काय व्हायला लागलंय?
जरा बंद कर नंबर सांग.
अडकते ना.
चिकूल झाला लई रानात.
एकाच वैतागली, जातो मी आता घरला. <laughs> ही झालं मी तोडून सगळी मागची घाण, मागची घाणीच तोडून झालं. मग अशी कामं केलं भारी वाटते हो.
अर्धी का अजून अलीकडे आहे.
म्हणजे उद्याच्याला तुम्ही गेला की असं रिलॅक्स. बघू तरी. आजी आले एका मिनिटात. हा,
अजून नका तिकडं आहे.
काही घाण घाण झाली सगळी. पाऊस पाऊस बदा बदा पडे ना का नाही, त्यामुळे लय घाण होते किचकिच.
हे असं बारीक बारीक येते तिथे.
हा
काय आता बाटला सगळं झालं, जेवढं काळ पडलं होतं का तेवढं सगळं काढले.
हा, मग आता ही हम्म हा,
आता ही काय आहे, ही जी कंस आहे कंसाचं काढायला लागेल, कारण हे बारकं आहे सगळं.
मग ती काढलंच पाहिजे, रान मोकळं करायचंय ना आपल्याला.
हो, मग हे सगळंच काढायला लागेल.
हो, कारण इथं ऊस करायचंय.
पण हे वा वा- ही जी बारकं आहे का नाही, होय, आता ही जी बारकं आहे ना, हे वाळवायला लागणार, मग घालायला लागेल ना, त्याला बैलांना लागते.
हो हा, आणि हे पेरूचं झाड भरपूर पेरू लागलेत. पण होय गोंडा दादा, सगळी खाऊन सगळी दुसरीच खाऊन जातात है नाही, आपल्याला नाहीच. <laughs> आपण नुसतं बघायचं त्याच्याकडं, खायचं नाही.
बघायचं
पोरीसनी पण लय पेरू आवडतात, पण काय आता इकडच्या पण पेरूला भरपूर पेरू लागले
झाडावर सोडलं तर जांभळं बघितलं, जांभळं काढले म्हणजे एक जांभळ
नाही ना. अहो नुसतं व्हिडिओ दाखवलं, इथं जांभळ आहेत, जांभळ सगळी गायब. काही ह्यांनी तरी मला म्हणलं दाखवूया का नको, दाखवूया का नको, मीच म्हणलं दाखवूया की.
काय
जांभळ व्हिडिओ दाखवली, चार दिवसात सगळे जांभळीची जांभळं गायब. काय करायचं नाही तर ह्या आपल्या कुठल्या तर आंब्याला चार पाच आंब पण घावलेलं. ओ सीताफळीला सीताफळ लागलंय.
ठीक आला.
ठीक आहे बघा की कुठं आहे. <laughs> आणि चिकू कुठं आहे? चिकू नाही दिसला. चिकू
चिकू
घरला पण नाही आलेला.
खोलीत आहे बहुतेक, डांबून ठेवला.
होय काय. आणि हा आहे सोनचाफा. गुलाबाची झाड हाय हाय, गुलाबाचं झाड हाय. आज लय जोरात काम चालू आहे.
आपण नाही थांबणार.
होय आपण नाही थांबणार असं चाल राहिले, आपण नाही थांबत आता. मी निघालो. वजे आणताना भैया लागली तेड पडायला. उद्या मैदान खेळायचं आहे. जाऊ दे तिकडे, जी बरी आहे ती फ्रेश आहेत नाही त्यासनीच घेऊन जावा हो.
फोन लावतो की
हम्म टिकू.
काय कंडिशन आहे बघूया.
होय आपण आता आज आजार आहे म्हणलं उद्या काय पळणार आहे तो.
अगं किरकोळ असलं तर होईल सगळं. अरे परवा दिवशी चांगला होता, आपण गेलो तेव्हा काल.
बघूया बघूया काल
हा
काय आता पर्याय नाही. भैया साहेब वैतागलेले आहेत.
हा झालं काम बाबा.
झालं बाबा.
अरे बाबा ते आणायचं आहे.
हा आपली कशाची ते समजा नॉनस्टॉप आणलेली वहिनी एकट्या सगळे.
काय काळ काळ पडलेलं आ
चालेल ना व ते सगळं तोडलेलं आणलंय.
अगं ये काय बरं कडबा
हीच की कडवाळ कडबा.
हा
काय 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 पडले.
अहो काळी कंस पडलेली म्हणते मी.
चांगलं आहे.
नॉ
हा ते सगळं सगळं.
नॉनस्टॉप एकट्यानं सगळं गोळा केलं.
तुम्ही
आज ठिकाणी तीन काम केली.
नॉनस्टॉप.
याचं काय झालं, याचं काय चुकलं माहितीये का?
हा
बिन विचारता गेला <laughs> उजी आणायची एकटा.
हा आता हे किती दिवस झालं पडले आता राहणार.
हा
अरे मी ह्यो गेला वाढी करायला, मी गेलो कांद्या गोळा केल्या. मग प्रत्येकाने असं वाटून घेतलं का झालं ग. मी केलं सगळं गोळा, ह्यो मोळ्या आणि एकटं एकटं बसलं वजी आणत.
हा
मग यात चुकी कोणाची?
भैयांची एकजुटीने करायचं, सगळ्यांनी एकात घुसायचं.
मग हे पण झालं नसतं अजून आणि हे पण नसतं.
<laughs> तेवढा आहे. एकट्या एकट्यानं काम होतंय ना, थापा लागल्या की लागल्या.
हा
हे गोंडा बॉल बाहेर बोलत बसली.
हा
<laughs>
बरं भैया फोन लावूया याला. काय झालं फोन फोन
बरं झालं. मला पैसे पाठवा, मी पाठवले की
पाठवली ते
पाठवते. डॉक्टर थांबला होता तिथे.
ह्याच्यात व्हिडिओ कर.
हा.
चला तर आता दुसरा कॅमेरा ओपन होतोय, कारण बास आता इथनं पुढे सगळं बाबऱ्याचं शेअर होणार त्या चॅनलवरती.
हॅलो.
तुम्ही कसं काय हो धक्का देतासा एकदम?
अगे तिकडे दिसतोय ना कोणा भाऊ सुचले. अरे बाई आयो पाय बघ.
काय
ए बाबा
तिकडे दिसतोय ना.
कुठला बाई?
अयो
तिकडं बघितलं
तिकडं बघितलं.
मग असा आहे ती.
होय की, पण एकदम वाटतंय की सुजलंय.
हा हॅलो.
आल्या आजीबाई.
तर विषय काय झालाय लक्ष्मीचा
जा झालं यायला लागली.
हा
की बाह्य शेटनं व्हायच्या आधीच नाव पाडून ठेवलंय.
होय.
भैयानी काय सांगितलं? भैया काय होईल असं वाटतंय?
आणि झालं पाहिजे.
खोंड झालं पाहिजे, भैयांची लई इच्छा आहे.
खोड झालं की लाडू लाडू ना ठेवायचं म्हणतोय.
हा. लाडू नाव ठेवायचं.
बघ्या काय होतंय.
आयला ती काय हे जी वशेंडा मिशी ती मानाला काय असले काय झालं
लक्ष लक्ष्मी एवढी सुखरूप.
ही
ती नव इकडे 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 काल असलो उगात आली तिथं मानाला असलो.
चिकल लागलाय,
ही
हा गांजणी काय जाऊ दे.
नाही
कमी आले आता.
हा हा
ती नव गोंडा भाऊ वाढ टाकलंच नाही राव याला.
खाल्ला.
अक्क नाही खाल्लं सगळं.
भारत भारतचा अजून जर क
आणि भारत अय गोंडा भाऊ भारतनं पण खाल्ली, त्याला पण टाकायला वाढ काय ते थोडं वाढले तेवढं.
नाही खाली पाडलंय.
इकडं बघा बादशाह एका दावे आता. हो या बादशाचा एक गंमत झाली तुला माहिती आहे काय?
तुझी लय भीती वाटते बाई. काय
की नाक्या करताना जिवाळी लागलेलं मग आज चालवाय गेलो नाही चालला नाही म्हणून साहेबांनी स्प्रे मारलाय ना आता.
हा नाही आजी आले आले एकच मिनिट.
बरं चला. आणि आज शेअर करायचा आहे मग ते बाह्य शेटची लागण कशी झा केली आहे ती.
होय काय चालतंय की. आज केलेलं नाही का अजून?
नाही आज करेल.
पिल्या तुझ्या पायाला लागले मी. पिल्लू कसं बसतंय निवांत रिलॅक्स. हा बरं मी पिल्लूचं लाड पण केलेले आहेत.
बाबानं पाकच पाकच हे केलं
वांग टाकलाय. मग तुम्ही डॉक्टर आलतात का नाही?
चोळायसाठी जाऊन येतो म्हणली दुपारी.
काय तुमच्या जीव बसलाय हो?
कसं आहे हा
आ कसं काय काय केलंय सा त्याला?
काय नाही केलं,
आले आले एका मिनिटात आले.
माया करायला लागते, प्रेम द्यायला लागतं.
होय काय? हा जसं कमेंट येतात की रायबाला तुम्हाला चालतंय. बाजीरावला तर चार शब्द सांगितले ती. उद्या बाजीराव काय करतोय बघूया कालच्या व्हिडिओ.
सांगितलं का? हो इकडे जरा काय म्हणतो आपल्या फॅमिलीला महत्वाचं सांगायचं.
काय पाहुण्यात बघा कराडचं, त्यांच्या पोटात शिंग घातले बैलानं.
बाबू बाबू अड्डवाला बाबू ती ग अरे बाळीच्या आधी हम्म.
कधी कधी घातलं?
गवारीच्या रानात राहायला ती बघ ती गवारी रान आहे की नाही गवारी गवारी हा तिथं
कुठं? गोवा रे.
कराडचं कराडचं.
हा तेच की.
ते पण प्रसिद्ध आहे रे तो नातू आमचा.
होय.
बैल पळवायला तीच की बैल सोडला पाडायच्या दिवस
रानात लावून कंटाळा.
हा
महिना ते आणि एका पोराच्या मागणं कसं राहतात निसारलं.
हा हा
आणि ती काय झालं त्याच्या मोहर ते बाबू होता आमचा आणि त्याच्या पोटात शिकले दोन महिने दवाखान्यात होता.
होय.
हम्म.
ती माझा नातूच आहे माझा तो.
हा, बैल आजारी आहे, डोळ्यातनं पाणी येतंय. हो.
काय झालं रायबा, खरंच आजार आहे?
ताप वाटतोय.
ताप थोडं वाटतंय.
मग डॉक्टर आलेत का नाही भारतला बघायला?
तवा जाऊया की त्याला मग.
आलेले नाहीत अजून?
नाही येणार आहे की.
सांगलीला गेली ती.
हा हा.
चांगली गेली.
तो पण प्रसिद्ध आहे अड्ड पळवायला.
होय.
हम्म.
नाही बघितलं असेल हो.
भारतनं चक्क वैरण खाल्लेली मी बघितली कालपासनं, आज त्याच्या
ते चौधरी नगर आहे का नाही,
हा
तोंडात वैरणीचा घास आहे.
गव्हाच्या नाना खाली त्यांच्या खाली घरायचं.
हा.
खायला लागलाय दादा, काय टेन्शन नाही.
नाही बसून.
गोंडा दादांचा चेहरा पडलाय का नाही?
होय.
भारत आजारी आहे तर रोजच्या गत फ्रेश दिसत नाहीत.
नाही काय होय.
ते पण आहे आणि
काय वजीर.
वजी असू देव, एकदमच लोड लागल्यावर होणार की तेवढं.
अरे कोणता?
मागं काय चालवलं बरं का,
आ
चला.
आज्याचं चालवलंय मागं पोरानं,
ओ आजी काय म्हणते त्या? ओ आजी काय म्हणते त्या?
हा.
आज्याचं चालवलंय.
आज्याचं चालवलंय सा माग.
होय होय.
देशी तुम्हाला दावणीला एक तर दुसरं दिसतंय का? सगळं देशीच.
हा मसे
मस बीस काय नाही, जरशी घ्याच आहे म्हणजे करायचंय आपलं दुधाला.
नाही, मसे कशी दुधाला आपल्या घरात पाहिजे.
होय, पुढं गोटा बांधायचाय, मग तिकडचा गोटा झाला इकडं गया नाही तर मग एक म्हैस आपली दुधासाठी आणि बाकीच्या गय.
हम्म. एकच ठेवायची, लई नाही तिची पुन्हा मस्त लांबड लागते.
होय, ही मांजर बघा
तर आपल्या कुटुंबाला दूध पाहिजे लिटर दोन लिटर आपल्या कुटुंबाला असतं का नाही असं.
तर हो लागते पोरी बारक्या इथं. आता घेतोय आम्ही घरचंच, नाता भाऊजी देतात त्यांचे छान म्हणजे चांगलं आहे फॅट वगैरे चांगले.
हम्म.
आता मी म्हणतोय की एवढं महाग दूध आपल्या देशी गाईचं, तर आम्ही आता तेच चालू करणार आहे पोरीसनी पण.
दूध महाग झालंय. हम्म. हा खायला देते तिचे.
हो, एवढं महाग आणि
आमच्या लहान मुलाशी गायाचं दूध मागायते.
तूप किती महाग आहे, पाच हजार रुपये लिटर आहे देशी गाईचं तूप.
हो हो.
हाय रे हाय, मी जरा कोमट लागते.
हम्म.
ताप आलाय सोन्या, ए छुकलिया.
<laughs> सर मागा.
त्याला गोंजराय गोंजरलं नाही म्हणून तसा करतोय, त्याला गोंजरायला लागतं सारखं.
हम्म. तर ती उड्या मारतोय तिथे
कोण?
कुकर.
हा, ती तिच्या अंगावच आहे बघितलं का?
हम्म.
अंगावनं खालीच उतरलेलं नाही.
आता गाई यायला झाले ना का?
ती आता कधी पण लक्ष्मी पण कसा लाड करते बघ, तिचं नाव लक्ष्मी ठेवलंय.
हम्म. होय.
हा, अजून एक होती राधा, तिथं पुढच्या घरात सांभाळायला दिल्या नौका.
होय.
हो, त्यासनी पाहिजे होती, म्हणलं ती गाब घालवतो एक यात खातो आणि देतो, म्हणलं चालतंय.
हम्म. हो.
ठीक आहे, रायबा खाईल शाना नाही रायबा.
उगाच तोंडात घातलं म्हणजे काहीतरी डोक्याला ताप.
हम्म. बाई आमच्या गाईनं त्या कालवडीनं कुई घातली. कसला आमचा नातू बडबडा यायला लागला.
कुई.
हो कुई ते डांब टाकले तिनं, चुकली चुकली टाकली खाली.
हा
माझ्या गाईला काय झालं की बघ तुला काय करणार, तुला कोया लांब टाकाय ना काम ना काय. त्या दोघांची पचवदारण झाली होती.
नाही हो, त्यासनी काय सांगा येते मी काय खाल्लंय काय नाही.
हम्म. आणि अशी चपात्याला ह्याला ते हावरी झाली ती.
असं होतंय व्हय.
आणि आमच्यात कसं बारा महिने ते निवदा पाण्याचं खाली येतं ना, त्याच्यात त्यांची वस्त्र बाहेर येते ती जाते ती.
हा बरोबर आहे.
हं, खायला शिकवलंय.
पोळी पुरणपोळी इकडं तिकडं.
हा खायला शिकवलंय. हा
ती नानासनी ओळखता का तुम्ही?
कुठं आहे ते नाना?
अ काली
नाही ग, थकलंय पा.
ओळखताय नाही?
हम्म, नाहीच माझ्या ध्यानात येणं झालं, थकलं.
नाना नाना शिवा नाना.
मग मग सकाळीच विचारलं की त्याच्या भाऊजाला.
होय, मग काय म्हणल्या?
हो लवांकुच्या बायकोला सकाळीच नाव काढलं होतं मी.
नाही ऐकू येत, काहीच ऐकू येत नाही त्यासनी. आपण किती पण बोला.
मी ओळखल्या का? अजून म्हातारी झालाय तरी काम करता येईल एक माझ्यात. <laughs> भाकरी खायची होय. हं.
आ
मी सकाळीच नाव काढलं होतं बायका तुमच्या आल्या तवा, शिवाय का शिवाय का हाय म्हणली ती.
नानासनी म्हणलं का नाही आता येऊ नका, तरी नाना येतेत.
हम्म. नाही नाही घरात ते तुमच्या जीवा.
होय, जीवायनी का नाही आता येणार ती.
हम्म.
आता बघा जाऊन झोपतीली आणि बरोबर साडेतीन तीन वाजले की उठणार ती, ही कुट्टा मशीनच चालू करणार ती.
हम्म.
मग आम्ही पण त्यांच्या घरातल्या ती म्हणलं नको उगाच एखाद्या जनावरानं मारलं कुठं पडलं बिडलं त्यांच्या. हा आले त्यांच्या घरातली आजीसनी गाडीवर घेऊन जावा थांबा. तर त्यांच्या त्यांच्या घरातली काय म्हणतात माहितीये का, तुमच्या ती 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 म्हणून अजून खडा येते.
पोटाला द्यायचं पोटाला आशीर्वाद. हं. तेव्हा तेच आहे पहिला.
नानासनी आठवड्याला पैसे म्हणजे देतेत घरातली.
हा हम्म.
आता पाय मोडला होता का नाही नानांचा, तर बाथरूम मध्येच पडलं होतं, तर सगळा खर्च आपणच घातलाय.
हम्म. दे देव तो तुम्हाला देणार आहे.
आणि आता आपण त्यांच्या घरातली आम्ही जाऊन म्हणजे त्यांच्या बायकोला पुरगीला म्हणलं नको लावून दिवसा शेडवर, उगाच काय तर झाले दुखापत तर काय करायचं.
हं. हो हो पुन्हा तुमच्यावर येईल. हा येईल.
हा मग तर ती म्हणते ती काय नाही होत, तिथं आहे ती म्हणून व्यवस्थित आहे ती खाऊन पिऊन, घरात थांबतच नाही ती.
हा हा हो.
आता जीव जेवलत का नाही की तार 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 वाटलच.
हा सवय लागली आहे का पहिली.
हो सवय लागले ना, नानांनी दार वडून घेतलं होतं.
अगं हे बसला काढू आधी.
बसा बसा. भैया काय म्हणत होता तो मला ऐकू आलं नाही.
होय हो. आहो भैया काय म्हणत होतात वहिनी?
काय म्हणते बघा कोण
ही बरं कोणा कोणाची होती
ही ही मला पण नाही ती माहिती.
या आपलं
ही तेवढं पवार आहेत का नाही, पवारांचं ही घर.
हे त्याचं बांधले म्हणजे जागा घेऊन इकडं घर तेच नाही राहणार नाही.
हो हो आणि हा त्यांनी जागी घेऊन बांधलेत.
हम्म.
चला बसा आजी गाडीवर. तर आता आजीसनी ह्यांनी घेऊन जातील, मी जाते चालत.
अगं कस तुला चालायचं चार तास.
असू दे की हो तुम्हाला आता उगाच चिखला पाण्याचं.
नाही नाही
शिस्तीत बसा.
बस.
हो बसू द्याला अजून मागं सारखं आजी.
हा हा.
ठीक आहे, तुझ्या बरोबर येतोय का बघ्या?
नाही येत माझ्यावर.
त्याला दाब बघितलंस का नाही? लाग
होय तिथं वाढायलाच लागले, आत्ता नाही झालेलं ते.
वाढाय ना हो, पडलंय सकाळी आडवा आलं.
कधी? आई ग, चिकूचं ध्यान आहे सगळं टिक्याकडं.
आमच्या एवढ्या भागात कोणाचं घोडं नव्हतं नव्हतं.
नव्हतं आपल्यात पहिल्यापासून घोडं होतं, या मागच्या दोन तीन वर्षात नव्हतं
हम्म.
होय
नाही.
ते. आता आणि घोडं आणले आपल्या दावणीला हाय खंडोबाचं वाहन म्हणून.
हो हो.
जाऊ का?
हा
ठीक आहे, ये की तिच्या बरे उतर.
नाही येत. नको नको चला जाऊ देल तो रस्त्यानं उगाच सगळी कुत्री भुलवत. तर ह्यांनी ना आजी जातील आता, मी जाते आता चालत घरी. कोण नाही आणि तिकडं बघतय. टिकू जा घरात, ए जा घरात. चला टाटा बाय बाय. आणि आजचा व्लॉग छोटा असेल आणि अजून काय जर असं असेल दाखवण्यासारखं तर मी ते नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करेन. आणि आता जाऊया चला. तर जेवा आता. अशी मी बोललेली आज काय काय जेवणात शेअर करते. तर आज आहे मुगाची उसळ, पावट्याची आमटी, भात, लोणचं, चपाती आणि ह्यांनी काय आणले
भजी.
भजी.
आणि ही कसं, ही लय सगळ्यात अवघड रेसिपी ही.
कशाचे? हे कसं केलं काय?
कशी केल्या एवढं शेअर करायची. भात लय अवघड आहे.
लय अवघड आहे. आणि कशाचा भात आहे माहिती आहे का? तुम्हाला आवडतो
हे कन्या कन्या देवी
कणीचा, कणीचा भात, तांदळाच्या कणीचा भात.
हे त्याला पाहिजे ताक.
तुम्ही आता जाणार आहे सा आणि रानात
किती वाजले? अडीच वाजता का?
पंधरा मिनिटात. तेच हो म्हणलं कपडे बदलले नाही.
वैरण उद्या मैदानात जायचं आहे. <laughs> उद्याची धाकधूक धाकधूक धाकधूक, कारण की निघालाय बाजी.
आता काय चालतंय, जेवा. आणि आजचा ब्लॉग इथेच संपतो.
ताक.
नाही हो, डेअरी पण आता बंद आहे, सकाळी आणला असतं. होय हो, आजचा ब्लॉग इथेच संपतो.
हम्म.
हा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.
धन्यवाद. आणि काय खाते तर बघा, पेरू.
येता येता गावला आपल्या पिरवीला.
भैयानी काढून दिलाय.
हम्म, त्याला नाही आवडत.
नाही.